Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल असे झटपट बनणारे आणि दोन साहित्यात आणि एकदम जास्त दिवस टिकणारे असे खोबरे सुक्या खोबऱ्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. हे एकदम बघा चविष्ट आणि छान होतात आणि एकदम मस्त असे जास्त दिवस टिकतात बघा हे, आणि मस्त असे होतात, झटपट दोन साहित्यात बनतात. तुम्ही या पद्धतीने या रक्षाबंधनला नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी या कपने दोन कप सुकं खोबरं आपण असं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही कप किंवा वाटीने घ्या, दोन कप घेतलेला आहे. आता आपण हे थोडं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, आपण एकदम लो फ्लेमवर आपण हे भाजून घेणार आहे. बघा खोबऱ्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा कलर खोबरं भाजायला तसा जास्त परतायला वेळ लागत नाही. बघा खोबऱ्यामध्ये तेल असतं त्यामुळे ते लवकर भाजलं जातं. बघा आता हे खोबरं भाजलेलं आहे, कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण काढून घेऊया, पटकन भाजलं जातं. बघा आता खोबरं काढलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण साखर घालून घेणार आहे. तुम्ही वाटीचं किंवा कपचं प्रमाण घ्या. आता इथे मी दोन कप खिसलेलं सुकं खोबरं घेतलं होतं, त्यामुळे मी इथे एक कप आता यामध्ये साखर घालते. तुम्हाला जर कमी घालायचे असेल तर पाऊण कप तुम्ही किंवा पाऊण वाटी साखर घालू शकता, वाटीचं प्रमाण घेतलं तर. त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता आपण जास्त पाक बनवणार नाही, दोन मिनटं साखर पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. साखर विरघळेपर्यंत आपण हे उकळून घेणार आहे. बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि साखर पण विरघळलेली आहे. दोन मिनटं उकळल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. तुम्ही पाकामध्ये सुकामेवा सुद्धा टाकू शकता, पण आपण यामध्ये आता कमी साहित्यात आपण हे लाडू बनवतोय, त्यामुळे बाकीचं साहित्य टाकायची गरज नाही. आपण पाक वगैरे बनवणार नाही, त्यामुळे पटकन हे आपण दोन मिनटं उकळल्यानंतर याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. बघा ओल्या खोबऱ्याचे लाडू तसे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे तुम्ही या पद्धतीचे लाडू नक्की ट्राय करा. आणि पाण्याचा वापर आपण कमी वापरल्यामुळे पाणी साखरेचा पाक होतो, पाकाची साखर बनते, त्या पटकन असं हे बनलं जातं. बघा आता हे थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा आता हे थोडं घट्ट होते, तोपर्यंत बघा इथे छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये अजून आपण दोन मिनटं हे पटकन आपण हे परतून घेणार आहे. आता ते आपलं मिश्रण परततंय तोवर आपण ताटाला तेल लावून घेणार आहे. या ताटामध्ये आपण मिश्रण काढणार आहे, त्यामुळे एक चमचा तूप मी ताटामध्ये घालून घेतलेला आहे आणि ताटाला आपण छान असं लावून घ्यायचं आहे. या ताटामध्ये मिश्रण घालणार आहे, ते चिकटू नये म्हणून तूप घातलेलं आहे बघा. आता हे पण पटकन आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पटकन याची साखर बनली जाते बघा, पाणी कमी वापरल्यामुळे. त्यामुळे आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी अर्धा चमचा मी तूप घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी पण चालेल. अर्धा चमचा मी यामध्ये तूप घातलेलं आहे. आता हे पटकन आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आपण हे मिश गॅस बंद करून घ्यायचं मिक्स केल्यानंतर. आणि या स्टेजला आपण आता गॅस बंद करून मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. तीन ते चार मिनिटात आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे बघा. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये पूर्ण काढून घ्यायचं आहे. इथे मी सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही गरम आहे तोवरच लाडू बनवू शकता, पण हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे याला आपण थोडं कोमट करून घेणार आहे. इथं मिश्रण आपलं थोडं कोमट झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं मी याला वाटून घेणार आहे. बघा इथे मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं असं हे वाटून घेतलेलं आहे सगळं. आता आपण लगेचच याचे लाडू बनवणार आहे. बघा या पद्धतीने थोडं थोडं घेऊन आपण छोटे छोटे असे लाडू बनवून घेणार आहे. बघा पटकन लाडू आपले होतात आणि झटपट बनतात बघा, आणि जास्त दिवस टिकतात. आणि दोनच साहित्यात आपण हे लाडू बनवलेले आहेत. आणि या रक्षाबंधनला तो रक्षाबंधनला तुम्ही हे लाडू नक्की बनवून बघा, जास्त दिवस टिकतात, कमी साहित्यात चविष्ट होतात, त्यामुळे मस्त बघा ही रेसिपी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.